कृष्णामाई तुडुंब वाहते. आता मामांचा तळ, मामांची मेंढर, मामांचे मेंढके, मामांचे सेवेकरी आता नदीच्या पलीकडे जायचं आहे. या दोन्ही गावाचं परत तोंडच बघायचं नाही. या नदीच्या पलीकडे जायचं आहे. तर जायचं कसं? पलीकडे जाण्यासाठी व्यवस्था नाही, पूल नाही, जायचं कसं? ऐका, एका मेंढक्याने विचारलं, मामा आता कसं? ज्यावेळेस अडचण येते ना, गरीबाला अडचण येते ना, तेव्हा मोठ्याचं ध्यान होतं. मेंढक्याने विचारलं, मामा आता कसं? त्यावेळेस मामा म्हटले, बघा हे जगाचा बाप आहे, पण नम्रतेने किती बोललाय बघा. मामा म्हटले, थांबा, मी कृष्णामाईला विनंती करतो, मी कृष्णामाईला विनंती करतो, जर पाण्यातून पलीकडे रस्ता दिला कृष्णामाईने तर बरं झालं. त्यावेळेस बाळूमामाने नदीच्या काठाला, नदीच्या कडेला उभा राहिलं, हातात काठी आहे, हातात भंडार आहे. ऐका, मुद्दा महत्वाचा आहे. मामांच्या हातात भंडार आहे. तीन वेळा पाण्यावरून काठी फिरवली आणि भंडारा टाकला पाण्यामध्ये. नदीला पूर आलेला आहे, तुडुंब नदी वाहते. आणि कृष्णामाईला विनंती केली, कृष्णामाई, कृष्णा माते, या बाळू धनगरात, बाळू धनगर अडचणीत आहे. या बाळू धनगराच्या मेंढराला, बाळू मामांच्या तळाला पलीकडे जाण्यासाठी रस्ता दे. पाणी तर तुडुंब वाहते, एकच करायचं आता. बघा, पाणी तुडुंब वाहतंय, पण भंडारा टाकल्यानंतर तुडुंब वाहणार पाणी जशा दोन्ही भिंती जागची जागी हवा आणि असा रस्ता मधून दिला कृष्णा माईनं. आणि रस्ता दिल्यानंतर मामांचं तळ मेंढर बाळूमामा तुडुंब भरलेल्या नदीतून रस्ता दिला आणि पलीकडे गेले. ही बाळूमामांची ख्याती आहे. कृष्णामाई ह्या कलियुगामध्ये मामांनी ख्याती केली आणि कृष्ण अवतारात कोणी केली? वसुदेवा. वसुदेवाने कृष्ण भगवंताला डोक्यावरती नेलं. त्यावेळेस सुद्धा कृष्णमाईनं नदीनं त्या गंगे मातेनं रस्ता दिला. आणि या माझ्या बाळूमामाने कलियुगात ख्याती केली. कशासाठी? तुमच्या आमच्या हितासाठी. म्हणून बाळूमामांच्या नावाने
चांगले विठाला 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 विठाला.
जगाच्या कल्याणासाठी साधू संतांचा अवतार असतो. बघा, मामाने सांगितलं होतं काय पुढं काय घडणार आहे हे सांगितलं, जसंच्या तसं घडलं, घडलं ना. म्हणून आपण सुद्धा घालून या भार राहिलो निश्चिंती, निरविले संती विठोबाशी. आपण सुद्धा सर्व संसार कोणाच्या कोणा वजह दिलं पाहिजे? आपण म्हणतो मी केलं.
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार,
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार.
संसार देवा पायी, वाहू संसार देवा पायी,
वाहू संसार देवा पायी, वाहू संसार देवा पायी.
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार,
तुका म्हणे घालू तयावरी भार,
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार.
तुका म्हणे घालू तयावरी भार.